वागदी येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक. नवापूर तालुक्यातील वागदी गावात जागतिक आदिवासी दिनाच्या पूर्वसंध्येला पारंपरिक आणि रंगतदार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढून आदिवासी समाजाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पुजारी सिंगा महाराज यांच्या हस्ते आई देवमोगरा माता आणि धरती आबा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन करून आणि दीपक प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी मंचावर अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये नवापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती शिवाजी गावित, वागदी ग्रामपंचायतीच्या सरपंच ललिताताई गावित, महाराष्ट्र राज्य BTS अध्यक्ष वाड्यादादा गावित, उपसरपंच राजूदादा गावित, खानापूरचे उपसरपंच देवजी गावित तसेच विविध गावचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात BTS अध्यक्ष वाड्यादादा गावित आणि सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचे खजिनदार रणजित गावित यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन केले. त्यांच्या भाषणांनी उपस्थितांमध्ये चैतन्य निर्माण झाले. कार्यक्रमानंतर जय आदिवासीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वेशभूषेत वागदी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले, ज्यामुळे गावात उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. या भव्य आयोजनाचे सर्व मान्यवरांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देवीदास वडगुले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
लागे आणि पाचवी सहावी अनुसूची 100% अधिकार आपाले के है का आपण ज्या स्थानावर होता, जी भौगोलिक परिस्थिती पक्की हेती आपे, ही आपे जीवनू साधन म्हणून आपाल जमीन दिली है, जमीन सरकाराला सुद्धा लेनू अधिकार नाही है. आपा होडा जागाला आज या भारत देशा विसमे हेता. आणि आदिवासी हाव सर्वात पहिलो प्रथम जो अन्याय है तो म्हणजे ओ या देशा में, या महाराष्ट्र में आदिवासी बहुल जिल्लो आणि ओ जिल्लो हग्गाने मागासलेलो जिल्लो आहे. आर्थिक, शैक्षणिक बाठी गोठी मागासलेलो जिल्लो आहे. म्हणून याले बाठी गोठी में सक्षम करा वाखरी आपाले प्रत्येक पंचवार्षिकाले नंदुरबार जिल्हाले मंत्रीपद ही देणं खूप गरजेचं आहे. या गोठी वाखरी गरजेचं आहे का या जिल्हाल मुख्य प्रवाहम लिया हाटी या लोकाले योजने है के त्यहा आर्थिक बळ भक्कम कोई देना आणि त्यहा जीवनू साधनाव काहीतरी त्याले फेरबदल कोता ही म्हणजे जमिनी वे आहे, बोर कोणू, डेंबा पाणी लेना, जमीन लेवलिंग है, या होडा सरकारा ज्या योजना है त्या योजना आपहाले राबवत्या ये रीतसीर, तर त्या वाखरी मंत्रीपदा गरज रोहे. आज आपे उंबूर मीडिया है आणि आपे आवाज वागदीने पूर्ण देशाम जाजोजे, म्हणून आय तुम्हाला एक मुद्दो आखूं. खूप मोठा मोठा नेता है आपे नंदुरबार जिल्हा. त्याहाले या वागदी या स्टेजावर एक आव्हान को हाय का मा ते बी हे का आखना पडे, आमचे दादो विधानसभेम बोले, विधान परिषदेम बोले, बाठे ठिकाणे बोले, शिंदे गटा आमदार है, ते के जे चंद्रकांत रघुवंशी, या सुद्धा MLC है शिंदे गटा, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री है. एहे के त्याहाले आखा जोजे का आमे जिल्लो यो तुम्हा दत्तक लीला आणि पालकमंत्री बना आणि आम्हाले या मुख्य प्रवाहाम लियेनो प्रयत्न करा. एहे के या हाना स्टेजावर यो आवाज नंदुरबार पर्यंत जान जोजे मीडिया मार्फत. एहे के मा ते बी आखना पडे. जर त्यहाँ ये नाही कोई आई गोटे, ते डॉक्टर विजयकुमार गावित, BJP, ते के राजेश पाडवी, शहादा आमदार, यहाँ मुख्यमंत्री है, यहाँ मध्ये आपे आखात देवेंद्र फडणवीस. यहाँ सुद्धा विनंती करा जोजे, जर एकनाथ शिंदे साहेबाला नाही देता री, ते गावित साहेब आणि राजेश पाडवी दादा बी विचार करा जोजे का आम्ही जिल्लो तुम्हा पालकमंत्री म्हणून दत्तक ला आणि आम्हाला मुख्य प्रवाहाम लिया. आणि जर त्या के बी नाही काही जमता री, ते आपे तालुका भरतभाऊ, भरतदादा गावित, माणिकराव दादा चिरंजीव या राष्ट्रवादी में है, आणि त्या सुद्धा योके अजितदादा पवार या उपमुख्यमंत्री है. आणि यहाँ सुद्धा त्या विनंती करून जोजे का या जिल्ह्याला जर एकनाथ शिंदे साहेब नाही जर पालकमंत्री पद लेतो री, दत्तक नाही लेतो री, किंवा फडणवीस नाही लेतो री, ते मा ते बी हे का आखना पडे का अजित पवार साहेबाला विनवणी करून जोजे. कादू ते बी या जिल्हाला भक्कम करा हाटी तुम्हा एवढा मोठा नेता है, आम्हाला आगला लीजा हाटी, आम्हाला योजना के आगला लीजा हाटी, आम्ही हक्क अधिकार हा के आगला लीजा हाटी, तुम्ही हाल एवढा मोठा पदाव या आदिवासी समाजाला बाहेर देना हात, मा ते बी हे के आखना पडे का तुम्हा तरी मागणी करा आणि या लोकाल केस ते बी हारो जागो दा, हारे योजना दा आणि मुख्य प्रवाहाम लिया हाटी प्रयत्न करा. आम्ही काही गोठ्या होड्या है सभापती साहेब, आपे एरियाम होड्या गोठ्या घडी राहिल्या आहे त्या खोकरवाडा ते बालामराई, बालामराई का आपण खूप लांब नाही. खोकरवाडा ते बालामराई yok पेपराम yok कातरण कारी थोली, मा yok माहिती.
सम्राट V7 न्यूजसाठी सहसंपादक देवराज गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.